नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र पवन धिरडे तुमचं Krushi Samruddhi या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तूर पिकावरील फुलोरा अवस्थेत असताना महत्त्वाची फवारणी पाहणार आहोत. तर तूर पीक फुलोरा अवस्थेत असताना तूर पिकेवर पाने गुंडाळणारी आळी व शेंगा पोखरणारी आळी असते. तर त्या आळीचं नियंत्रण आपण योग्य ठिकाणी नाही केलं तर आपल्या उत्पन्नात घट होऊ शकते. तर चला मग आपण या व्हिडिओत तूर पिकावरील फुलोरा अवस्थेत असताना महत्त्वाची फवारणी पाहू. तर पाने गुंडाळणारी आळी आणि शेंगा पोखरणाऱ्या आळीच्या नियंत्रणासाठी आपण आदामा कंपनीचं एक बॅराझाईड म्हणून येतं, त्या कीटकनाशकाचा पण वापर करू शकतो. तर बॅराझाईडचं प्रमाण 20 लिटरसाठी आपण 40 ml इतकं घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, जे आपले फुलं लागलेले असते ते फुलगळ होऊ नये यासाठी आपण जे वनिता ॲग्रो कंपनीचं ZNB essence या नावाने येतं आहे ते घेऊ शकतो. त्या ZNB इसेन्समध्ये <coughs> झिंक 3% आणि बोरॉन 0.5% असते. झिंक आणि बोरॉनमुळे आपले फुलगळ होत नाही व फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होतं. त्यानंतर एक बुरशीनाशक म्हणून जे पानावरील ठिपके असतील किंवा फळकूज आपलं फुलकूज असेल तर त्यासाठी आपण UPL कंपनीचं साप हे बुरशीनाशक घेऊ. तर सापचं प्रमाण आपण पंपाला 20 लिटरच्या पंपासाठी 35 ते 40 ग्राम घेऊ शकतात. त्यानंतर एक विद्राव्य खत घ्यायचं यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण वनिता ॲग्रो कंपनीचं 15-15-30 हे विद्राव्य खत घेऊ शकतो. या खतामध्ये नत्र 15%, फॉस्फरस जो आहे तो 15% आणि जो पोटॅश आहे तो 30%. तर तो का घ्यायचा, तर जे आपलं फुलं आहे त्या फुलाचं रूपांतर जे शेंगात करण्याचं काम हे आपलं 15-15-30 हे ग्रेड करत असतो. तर त्या त्या ग्रेडचं प्रमाण 20 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम हे प्रमाण घ्यायचं आहे. तर ही जर एकंदरीत आपण फवारणी केली तर आपल्या तुरीचं उत्पन्न वाढू शकतं व जे शेंगा पोखरणारी आळी व पाने गुंडाळणारी आळी आहे याचं पण आपल्याला योग्यरित्या नियंत्रण भेटू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला असेच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.